आपली सतत आपल्यापेक्षा जे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ आहेत त्यांच्याशी तुलना करायची आणि तक्रार करत राहायचं, हा मनोविकारांचा एक भाग आहे. कम्पेअर अँड कंप्लेन हा मनोविकारांचा फार मोठा भाग आहे, जो तुमचं व्यक्तिमत्व नष्ट करून टाकतो. आपल्याला अशी अनेक माणसं भेटतात की जी फक्त माझंच बरोबर आहे, माझं कधी चुकतच नाही, मला कोणी बोलायचं नाही, मला कोणी रागवायचं नाही, कोणी माझ्या चुका काढायच्या नाहीत, अशा मनोवृत्तीची माणसं भेटतात. काही शिक्षण असेल तर शिक्षणाचा विलक्षण असा अहंकार असणारी माणसं भेटतात. थोडंफार सौंदर्य असेल तर त्या सौंदर्याचा फार दुराभिमान असणारी माणसं भेटतात. आणि यांचा दृष्टिकोन असा असतो की फक्त दुसऱ्याच्या चुका बघायच्या, आपल्या चुका मान्यच करायच्या नाहीत. हे सर्व मनोविकारच आहेत आणि अशी माणसं आपल्याला आसपास भेटतात हे नक्की.